मराठी साहित्य क्षेत्रात अण्णाभाऊंच्या लेखन प्रतिभेने ग्रामीण भागातील साहित्याचे दालन अधिक समृद्ध आणि देखणे केले. कारण लोकशाहीर अण्णाभाऊंच्या साहित्यात आणि शाहिरीमधून सतत सकारात्मकता डोकावते. बालपणी प्रतिकूल परिस्थितीमुळे आयुष्यातील केवळ एकच दिवस शाळा शिकणाऱ्या अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून समाजाला प्रेरणादायी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या साहित्यावर आज अनेक जण पी एच डी करतायत, असे प्रतिपादन स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षाचे विभाग प्रमुख डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केले. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील Shri Vitthal Education and Research Institute संचलित कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये स्वेरीचे संस्थापक व प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांच्या मार्गदर्शनाखाली साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या प्रथम वर्षाचे विभाग प्रमुख डॉक्टर यशपाल खेडकर मार्गदर्शन करत होते. सुरुवातीला पालक शंकर कदम व विलास शेळके यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रथम वर्ष अभियांत्रिकीचे विभाग प्रमुख डॉक्टर यशपाल खेडकर यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, शाहिरी, पोवाडे, लावणी व ग्रामीण साहित्य यावर सविस्तर माहिती दिली. पालक शंकर कदम व प्राध्यापक विलास शेळके यांनी देखील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याबाबत विचार व्यक्त केले. यावेळी पालक यशवंत माने, डिप्लोमाचे प्राचार्य डॉक्टर एन डी मिसाळ, बी फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर एम जी मणियार, उपप्राचार्य डॉक्टर मीनाक्षी पवार, प्रवेश प्रक्रियेतील डॉक्टर करण पाटील, परीक्षा विभागाचे डॉक्टर सतीश लेंडवे, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख doctor S B Bhosale, computer science and इंजिनिअरिंगच्या विभाग प्रमुख doctor S P Pawar, electronics and telecommunication इंजिनिअरिंगचे विभाग प्रमुख डॉक्टर सुमंत आनंद, डॉक्टर बादल कुमार, प्राध्यापक एस ए गरड, प्राध्यापक बाबगल, प्राध्यापक हल्लूर, प्राध्यापक पारखे तसेच इतर प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकवर्ग उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.